नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मी poynadkarमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत जाळं टाकायला, जाळ टाकायला आणि चिंबोऱ्यांचे ट्रॅप टाकायला जाणार आहोत. तर आता रात्रीचे वाजलेत आठ आणि आता आपल्याला बघा हे हे ट्रॅप आहेत. तुम्ही मागची व्हिडिओ गेल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं का ह्या ट्रॅपमध्ये आपण चिंबोरी भरपूर पकडलेले. तर आता आपण ह्याला मुशी खाना आणलेला आहे आणि हे इकडे जाळं आहेत. आता हे आपण मी पटकन त्या पिंजऱ्यामध्ये जा मुशी लावून घेतो आणि आता काही मी पिंजरे टाकायला जाते जाईन ती काही व्हिडिओ करणार नाही, कारण मी एकटाच जाणार आहे, तिकडे काही व्हिडिओ करणार नाही मी. डायरेक्ट तुम्हाला सकाळी त्या ट्रॅपमध्ये चिंबोरी आणि जालामध्ये मच्छी किती भेटते हे तुम्हाला मी सकाळी डायरेक्ट दाखवीन. तर आता पटकन मी ट्रॅप टाकून घेतो आणि भेटू डायरेक्ट आपण सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे सहा आणि मी तुम्हाला काल सांगितलेलं की मी जाळं आणि पिंजरे टाकायला जाणार आहे. रात्री पिंजरे टाकताना आणि जाळं टाकतानाची व्हिडिओ मी बनवली नाही, कारण मी रात्री आलेलो एकटाच आणि रात्री थोडा थोडा पाऊस पण होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवली नाही. आणि आता वाजले सकाळचे सहा आणि आपण आलो ते पिंजरे आणि जाल काढायला. तुम्ही लोकेशन बघू शकता, पाठीमागचा आता थोडा उजेड उजेड चालू झालेला आहे. जरा लेटच आलो कारण आपल्याला व्हिडिओ बनवायची होती, लवकर येऊन काही फायदा नव्हता, कालोखात व्हिडिओ झाली नसती म्हणून जरा लेट आलो. आता बघूया आपल्या पिंजऱ्यात काय काय भेटते ते. पिंजऱ्या पहिले आता जवळ समोरच दोन पिंजरे टाकलेले आहेत आणि पुढं जाळं टाकले, तर त्यात काय काय भेटते ते तुम्हाला कंटिन्यू दाखवतो. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आता पिंजरे काढताना, चला. तर मित्रांनो, आता आपण पहिल्या पिंजऱ्याच्या स्पॉटवर पोचलो आहोत आणि ही बघा ही रशी इथं आपण काल टाकून ठेवलेली आणि पिंजऱ्यात आता काय भेटतंय बघूया. पहिला पिंजरा आपला गेलाय खाली, पिंजऱ्यामध्ये काहीच नाही भेटलं या. बघूया आता दुसऱ्या पिंजऱ्यांमध्ये काय भेटतंय. मित्रांनो, दुसऱ्या पिंजऱ्यात पण काहीच नाही भेटलं आपल्याला. दुसरा पिंजराही खाली. चला, बॅड लक. बघूया आता बाकीच्या पिंजऱ्यांमध्ये आणि जालांमध्ये काय भेटतंय.
हे दोन काढले ना मी तर लेकले.
हे ठेव इथं पिंजरच.
तर मित्रांनो आता आपण स्पॉटवर पोचलो आहोत आणि तुम्ही इकडे बघू शकता खाडी कशी आहे ती. दोन पिंजरे टाकलेले आणि एका जालाला तर काहीच भेटलं नाही. आता इकडं पा आपण ताशीमध्ये टाकलेले आहेत, त्याला काय भेटते ते बघूया. आणि तुम्ही पाणी बघू शकता किती आता खाडीला. तिकडं उघडीवर कैच्या मारल्यात ना, त्यामुळं इकडं पाणी भरपूर आहे. पाणी बघा किती आहे. त्याला पिंजरे काढून येतो मी, बघू पिंजऱ्याला काय भेटते ते. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपल्या इथं पिंजरा आहे, बघू पिंजऱ्यात काय भेटते. बघा, हा हा एक कुर्ली आले मस्त पैकी, भरलेली आहे कुर्ली. हा हो रे, हे बघा तीन पिंजऱ्यामध्ये एक भेटली फक्त. हे बघा मस्त साईज आहे. मित्रांनो आता आपली तिसरी तिसरा पिंजरा बघूया, तिसऱ्या पिंजऱ्यात काय भेटतंय. पिंजरा तर वजन लागतंय. हा मस्त, ह्याच्यामध्ये दोन चिंबोरे आहेत आणि दोन मस्त साईजचे आहेत आणि एक छोटी साईज आहे. चला आल्यासारखं आपला काम झाला इकडं. हे बघा एक नंबर साईज बघा, मस्त साईज आहे. काम झालंय आपला. बघूया अजून काय भेटतंय आपल्याला. अजून एक पिंजरा आहे आणि जालं आहे, त्या जालांमध्ये काय भेटतंय बघूया. जेव्हा तर झाला, तीन भेटले, अजून एक पिंजरा आहे, बघू दे. पाच पिंजरे टाकलेले, वरच्या पिंजऱ्यांमध्ये काहीच नाही भेटला. मित्रांनो आता आपला लाचचा पिंजरा आहे, पाच नंबर, आणि तो जरा आतमध्ये टाकलाय जालकीमध्ये. बघूया काय भेटतंय त्याला. जाली काढली. I I वजन लागते भरपूर, वजन आहे वजन आहे वजन आहे. काय काय नाही, एक आहे बारकी आहे. चला आल्यासारखे आपल्याला. हा बघा एकदम बारीक आहे, पडला तो पण, फाटलाय पिंजरा, गेल्यात ना. हा
आला असेल मग.
हा हे बघ बघा मित्रांनो, पाणी माझ्या गळ्यापर्यंत आहे. आणि हा बघा आता इथे एक आपला जाल आहे, त्या जालामध्ये काय भेटलंय बघूया आता.
जिताडा भेटण्याची शक्यता आहे. आपण खास जिताड्यांसाठी जाल लावलेले आहेत आणि बघूया जिताडा आहे का आता आपल्या जालाला. अजूनपर्यंत तरी काहीच नाही भेटलं जालाला आपल्या. आता हा खाडीमधला पहिला जाल आहे, बाकी आपण वरती जाल लावलेले. आ बघूया काय भेटतोय. काहीच नाही अजून. एखादा जिताडा तरी भेटू दे, म्हणजे माझ्या सबस्क्रायबर लोकांना दाखवायला होईल. जिताडी बारामुंडी, बघूया काय भेटतंय. आय आया, काहीच नाही, काहीतरी आहे. हा बघा, एक नंबर कुर्ली आहे, फिमेल आहे, फिमेल, मस्त साईज आहे. चला अजून पुढं काय भेटतंय बघूया. एक चिंबोरा भेटला तरी आपला काम झालंय समजून चालायचं. खाली घर. मित्रांनो मित्रांनो पाणी बघ किती आहे, माझ्या पूर्ण मानेपर्यंत पाणी आहे, भरपूर पाणी आहे. आणि एका जालाला आपल्याला चिंबोरा चिंबोरेच भेटलेत आज. पिंजऱ्यामध्ये पण आपल्याला सात ते आठ चिंबोरी भेटलीत. आणि जालाला एक आता मस्त साईजची कुर्ली भेटलेली आहे आणि भरलेली वाटते. बघू आता घरी जाऊन कशी भरलेली आहे काय. आणि आता बघा इथे एक अजून आपला जाल आहे, तर ह्या जालाला काय भेटलं आहे ते बघूया. हे बघा, असे आपण इकडे ह्याच्यामध्ये तीन नाही चार जालं टाकलेले आहेत. एका जालाला तर चिंबोरी भेटले, तर ह्या जालाला काय भेटते बघूया. आप मित्रांनो आपण काल जालाला मुशीचा आस लावलेला आणि त्या मुशीच्या आसावर चिंबोरी बघा दोन आलेत. बारीक साईज आहे पण आपला काम होऊन जाईल. हे बघा दोन चिंबोरी आलेत मुशीच्या आसावर. बघूया पुढं काय भेटतंय.
जिताडा जिताडा कुठं आहे? अजून तरी नाही भेटला जिताडा. बघूया काय भेटतोय का. हा tiger prawns कडपाला आहे मित्रांनो, हे बघा, हे एक नंबर साईज, मस्त साईज आहे. अजून कुठं काय भेटतच नाही. काय जिताडा कुठं आहे? ही बघा इथे कुर्ली आहे चिंबोरी, छोटीच चिंबोरी लागले सर्व ह्या जालाला. ही बघा tiger prawns, मस्त साईज आहे मित्रांनो. मंडळी तर आपण पोचलो आहोत आपल्या तिसऱ्या जालासमोर आणि बघूया आता ह्या जालाला काय भेटतं आपल्याला. काट्या तर लागल्यात भरपूर. आपल्या जिताड्याची अपेक्षा होती, जिताडा काय अजून भेटला नाही. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण जिताड्यासाठीच जाळं मांडली होती, पण जिताडी भेटलीच नाही. तिला पेया मासे भेटलेले भरपूर. आता इथे बघूया काय भेटतंय आपल्याला. मित्रांनो बघा चिंबोरा बघा, मस्त साईज आहे. आपण मुशीचा हात लावलेला बेबी शार्क आणि तो खाण्यासाठी आलेला बघा, एक नंबर. चला आल्यासारख्या आपल्याला चिंबोरी तरी भेटलेली आहेत भरपूर. अजून पुढं काय भेटतंय बघूया आता. काहीच नाही. हा हा कडपाल कडपाल आहे, कडपाल आहे.
मित्रांनो मस्त की चिंबोर आलाय आणि हे बघा आपल्या हातात एक कडपाल आहे. मला वाटलं मोठं काहीतरी, आणि जोडपा आलाय मित्रांनो, जोडपा बघा, मेल फिमेल. कुर्ली किती छोटी आहे, भरपूर छोटी आहे. आणि ढेंग्या बघा मस्त आहे, ढांग्या ढांग्या. आणि ही बघा कडपाल बघा मस्त साईज आहे. बघूया अजून काय. आ चिंबोरी आहेत, चिंबोरी आहेत मित्रांनो. आता आपला शेवटचा आणि एकदम छोटा जाल आहे. बघूया ह्या जालाला काय भेटतोय. आणि ह्या जागेत काही ना काहीतरी लागतोच. आज बघूया काय लागतोय. कारण कसं आहे, ही इकडून छोटी खोची येते आणि ह्या मोठ्या खाडीला मिळते, तर त्यामुळे वरनं येणारी मच्छी इथं लागण्याची शक्यता आहे. बघू आता काय भेटतोय का आपल्याला. पण काटे भरपूर आहेत. आय आया बघूया काय आहे का. काटे तर आहेत भरपूर. रात्री पण काट्यांमधनं टाकला होता आपण, आहे तशी जाल. बघूया चिंबोरा असू शकतोय, जिताडा असू शकतोय. जिताडा तर अजूनपर्यंत आपल्याला मूर्त लागलेला नाही आहे. बघूया आता ह्या जालात भेटतोय का. गुंतलाय झाडांमध्ये. आ काम पच्चीस. आया आया चिंबोऱ्या बघ किती लागल्यात बारीक बारीक. मुशीला पार हे करून टाकले. एक दोन तीन चार पाच सहा मुशा लागल्या, चिंबोऱ्या लागल्यात बारीक बारीक. म्हणजे एक मोठी लागली कुर्ली आणि एकच
या ना
काम पच्चीस. चिंबोऱ्या बघ किती लागल्यात मित्रांनो.
काम लागलाय
एक अरे एक मोठी लागली आणि बारीक बारीक भरपूर लागल्यात, चार बारीक लागल्यात. आणि ही बघा
काम पच्चीस.
काम पच्चीस.
माझा चिंबोरीने काम पच्चीस केला असता, कावला असता, हातच ठेवलेला.
काय मित्रांनो बघू शकता आपल्या शेवटच्या जालाला किती चिंबोरी भेटली आणि ही चिंबोरी तर भरलेलीच दिसते एकदम. काम पच्चीस आज आपल्याला मच्छी काहीच नाही भेटली. कडपाली tiger prawns भेटलेत आणि ह्या चिंबोऱ्या भेटल्यात. चिंबोऱ्या आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा दहा एक असतील माझ्या मते. बघूया आता आता डायरेक्ट नाही आता बघतो अजून तिथं जालांमध्ये किती चिंबोऱ्या आहेत त्या आणि आता निघूया घरी, बघूया आता आता काय भेटतोय का अजून. तर मित्रांनो आता आपले जाल आणि पिंजरे काढून झालेले आहेत. आता हे घरी जाऊन तुम्हाला दाखवतो चिंबोरी किती भेटलेत ते. आपल्याला जिताडा एक जालाला भेटलेला जिताडा, पण चिंबोरीने त्याला खाऊन टाकला, पूर्णपणे खाऊन टाकला, काहीच शिल्लक नाही ठेवला. आता आपल्याला कमीत कमी किती चिंबोरी भेटले असतील? चिंबोरी किती भेटले असतील?
पंधराच्या वरच असते.
नाही पंधरा नाही, दहाच्या दहा धरून चला. आता घरी जाऊन बघूया आता किती चिंबोरी भेटले ते. पण आहेत मोठी चिंबोरी आहेत, चार पाच आहेत छोटी, पण चांगल्या साईजची भेटलेले आहेत. आता बघूया घरी जाऊन एकूण चिंबोरी किती भेटलेत ती. मित्रांनो बघा आपण आलो आता जाल काढलेत आणि बघा एका जालाला जोडपा लागलाय, मेल फिमेल.
चोरपा
आणि हे बघा हा छोटाच जाल आहे, पण या छोट्या जालाला चिंबोरी बघा किती भेटली,
काम पच्चीस.
एक नंबर. चला आता हे सर्व चिंबोरी काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो एकूण चिंबोरी किती भेटल्यात त्या. तर मित्रांनो आता आपल्या सर्व चिंबोऱ्या काढून झालेल्या आहेत आणि तुम्हाला आता दाखवतो आपल्या आपल्याला चिंबोऱ्या आणि कडपाली किती भेटल्यात त्या. ह्या बघा, ह्या बघा या आहेत कडपाली आणि ही चांगली साईज आहे. कडपालीची साईज बघा, मस्त साईजच्या आहेत. कडपाली तीन भेटल्यात. आणि हे बघा चिंबोऱ्या बघा, काम झालंय पच्चीस आज आपला, एक नंबर. कमीत कमी दहा ते बारा चिंबोऱ्या आहेत, पण मस्त साईजच्या आहेत ते बघा. हे बघ चावतात बघा अशा. तर आजच्या आजचा आपला गेम झालेला आहे सक्सेस. तर मित्रांनो या बघा आजच्या चिंबोऱ्या, एक नंबर, काम पच्चीस. आणि ह्या इकडे आहेत कडपाली,
काडपालीची साईज बघा. अदबर हे बघा.
काम पच्चीस. मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत tata, bye bye, take care.